कोल्हार भगवतीपूरमध्ये ग्रामस्थ आक्रमक. महिला व मुलींच्या सुरक्षिततेसह वाढती गुंडगिरी, राजरोस सुरू असलेला मटका व्यवसाय, अवैध दारू विक्री आदी अवैध धंद्यांसह कोल्हार भगवतीपूर येथील ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सोमवारी सायंकाळी झालेल्या ग्रामसभेत ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली. राजकीय जोडे बाजूला ठेवून सर्वांनी पुढे येण्याचा निर्णय घेतला. या सभेला गावातील सर्वच पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. या ग्रामसभेला मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी माजी खासदार सुजय विखे उपस्थित होते. या ग्रामसभेत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्यांना गाळे भाडेतत्वाने न देण्याचा निर्णय घेतला आहे. गुन्हेगारमुक्त कोल्हारकडे गावाची वाटचाल सुरू झाली आहे.
आपल्या लेवलला काही भांडणं या ठिकाणी मिटली नाही तर ती आदरणीय नामदार साहेब आदरणीय सुजयदादा पाटील, सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे जातात. त्यांच्या पुढे मग ही मंडळी थोडंसं नमतं घेते, भांडणं मिटवल्यासारखी दाखवतात. परत गावात आले दहा पंधरा दिवस झाले की तोच किस्सा, परत त्यांची भांडणं सुरू होतात आणि गावाची शांतता ते त्या ठिकाणी भंग करत असतात. तर बोलण्यासारखं खूप आहे, मी आपलं प्रास्ताविक करत आहे. आपल्या गावात तसे अनेक प्रश्न आहेत. सुसाट सुसाट धावणाऱ्या मोटरसायकली, नंबर प्लेट नाही, सायलेन्सरचा घोलता कानठळ्या पिसराचा आवाज, कोणाला कट लागला तर त्यांनाही त्यांना शिवीगाळ करायची.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.